नमस्कार, मी शिवानी लकडे, पॉलिटिकल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी सदनिकांच्या कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक प्रकरणी 1995 मध्ये माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. अखेर काल या प्रकरणी सुनावणी करताना नाशिक सत्र न्यायालयाने माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाला 2 वर्षाच्या कारावासाची आणि 50,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली. न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी लगेचच जामिनाची प्रक्रिया सुरू केली. यानंतर न्यायालयाने 15,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर फक्त 2 तासातच त्यांचा जामीन अर्ज मंजूर केला. मात्र आता यावरून विरोधकांनी महायुती सरकारवर आणि विशेषतः अजित पवारांवर निशाणा साधलाय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्दचा आदेश विधानसभा अध्यक्ष कधी काढणार असा सवाल काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलाय. एवढंच नाही तर त्यांनी अनेक प्रकरणांचा यावेळी दाखला सुद्धा दिलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार विजय वडेट्टीवारांनी एक्सवर पोस्ट करत राज्याचे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी केलेल्या ट्विटनुसार मानहानी प्रकरणात न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींची खासदारकी 24 तासातच रद्द करण्यात आली. तर सुनील केदार यांना शिक्षा सुनावल्यानंतर महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षांनी 24 तासातच आमदारकी सुद्धा रद्द केली. त्यामुळे आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची आमदारकीचा रद्दचा आदेश विधानसभा अध्यक्ष कधी काढणार असा सवाल विजय वडेट्टीवारांनी उपस्थित केलाय. आता विशेष म्हणजे जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधकांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती तेव्हा अजित पवारांनी गुन्हा सिद्ध झाल्यावरच राजीनामा घेणार असं म्हटलं होतं. आता या प्रकरणात त्यांच्याच पक्षातील कृषी मंत्र्याचा गुन्हा हा सिद्ध झालाय. त्यामुळे अजित पवार आता तरी त्यांचा राजीनामा घेणार का की माणिकराव कोकाटेंची सुद्धा पाठराखणच करणार याची चर्चा रंगली आहे. या विषयाला धरूनच विजय वडेट्टीवारांनी अजित पवारांसहित महायुतीवर जोरदार निशाणा साधलाय. धनंजय मुंडे यांचे आरोप सिद्ध झालेले नाहीत म्हणून राजीनामा घेऊ शकत नाही असे म्हणणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अजूनही कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा का घेतलेला नाही? त्यांच्यावरील आरोप सिद्ध झालेत, न्यायालयाने शिक्षा सुनावली तरी त्यांचा राजीनामा घेतला गेला नाही. सत्ता आहे म्हणून आम्ही करू तो न्याय, आम्ही देऊ तो दंड, ही सत्तेची मस्ती नाही तर आणखी काय असे सवाल विचारत वडेट्टीवारांनी महायुतीवर हल्लाबोल केलाय.
थोडक्यात, एकीकडे कृषी मंत्र्यांचे आरोप सिद्ध होतात, त्यांच्याच विरोधात आंदोलन सुद्धा होतात, तरी दुसरीकडे मात्र अजित पवार हे गुन्हा सिद्ध होऊन सुद्धा त्यांचा राजीनामा घेत नाहीत आणि कोकाटेंना तर 2 तासातच जामीन सुद्धा मंजूर होतोय. त्यामुळे अजित पवार हे त्यांच्याच वक्तव्यावरून यू टर्न घेतायत का अशी चर्चा आता रंगली आहे. सध्या आपण इथेच थांबतोय. माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला पाहिजे का यावर तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा पॉलिटिकल महाराष्ट्र. धन्यवाद.